अशी कॉम्प्लिमेंट होती ज्यासाठी ती जन्माला आल्यापासून तरसली होती. तिच्या घरच्यांनी एवढंच काय तर जन्मदात्या आईने पण तिला नेहमीच हिणवलं होतं, तिचं उणं धुणं काढलं होतं. पण खरंच ती या सगळ्या गोष्टींसाठी पात्र होती का? तिच्यातील चांगला स्वभाव वसुंधरा यांनी बघण्याचा प्रयत्न केला नव्हता. दामिनीचं काय, तिथे आला सगळ्यांचेच डोळे भरून आले होते. जो तो दामिनीकडे कौतुकाने बघत होता. आणि त्यात अनिल तर काय बोलायलाच नको. आज खरंच त्याला तिच्यावरून स्वतःचा जीव ओवाळून टाकावासा वाटत होता. आज तू तर तू जर मला इथे वेळेवर घेऊन आली असती नसतीस तर आजचा माझा शेवटचा दिवस ठरला असता आयुष्यातला. आज फक्त तुझ्यामुळे मी श्वास घेतोय दामिनी. खरंच मला अभिमान वाटतोय तुझा की तू आमच्या दा कुटुंबाचा एक अविभाज्य हिस्सा आहेस. गुणाची पोर आहे माझी दामिनी. आजोबा बोलतात तसं घळाघळा दामिनीच्या डोळ्यातून पाण्याचा धारा वाहतात. तसं इकडे एवढा वेळ रोखून धरलेला अनिलचा पण बांधा फुटतो. दामिनीच्या डोळ्यात पाणी बघून त्याच्याही डोळ्यातून नकळत पाण्याचे थेंब निसटून लागतात. अगदी बरोबर बोललात बाबा तुम्ही. आज या तुम्हाला वेळेवर इथे घेऊन आल्या म्हणून खरंच खूप मोठा अनर्थ टळला आहे तुमच्यावरचा. जरा जरी उशीर झाला असता ना ट्रीटमेंटला तरी कदाचित हा minor heart attack major heart attack झाला असता. डॉक्टर जे एवढा वेळ दरवाजात उभे होते ते बोलतच आत येतात. तसं प्रत्येकजण आपापल्या डोळ्यातील पाणी पुसू लागतात. पण मला हे सांगताना अतिशय आनंद होतोय की तुमच्यावरचा खतरा आता पूर्णपणे टळला आहे. पण तरीही तुम्हाला दोन दिवस इथेच थांबावं लागेल अंडर ऑब्झर्वेशनमध्ये. आणि दिलेल्या गोळ्या ज्या आहेत त्या वेळच्या वेळी घ्यायच्या घ्याव्या लागतील. डॉक्टर आजोबांना चेक करत बोलतात. त्यावर आजोबा पण हळक हलकं हसून हो मध्ये मान हलवतात. यादव, तुम्ही सगळ्यांनी इथे थांबू नका. काय आहे, हॉस्पिटलमध्ये बाकी पेशंटला त्रास होईल. त्यामुळे मी तर बोलेन की कोणीतरी एकानेच इथे थांबा. बाकी सगळे घरी गेले तरी चालतील. तुमचा पेशंट आता एकदम ठीक आहे. डॉक्टर अनिलला बोलतात. Okay doctor, thank you once again doctor. Anil पण त्यांचे परत एकदा आभार मानतो. थोडंफार बोलून डॉक्टर बाहेर जाऊ लागतात की दामिनी त्यांना आवाज देते.
डॉक्टर, ते आजोबांना जेवायला काय देऊ शकतो आम्ही? म्हणजे त्यांना जेवण देऊ शकतो ना आपण? दामिनीच्या या प्रश्नावर डॉक्टर हलकेसे हसतात. देऊ शकतो आपण जेवण, पण सध्या तरी डाळ भात देणं आवश्यक राहील त्यांच्या हेल्थसाठी. डॉक्टर बोलतात तशी दामिनी ओके बोलून हो मध्ये मान हलवते. डॉक्टर निघून जातात. तुम्ही सगळे जा घरी, मी इथे थांबतो. अनिल बोलतो तसे सगळे एकमेकांकडे बघू लागतात. नाही नको अनिल, एक माझं इथे तसंही फक्त बसून राहायचं आहे, मी थांबतो इथे, तुम्ही सगळे घरी जा. घरी पण सगळे टेन्शनमध्ये असतील, काका बोलतात. अनिल तरी पण नाहीच बोलत होता, पण हो नाही करता करता काकाच तिथे राहतील असं ठरतं आणि बाकी सगळे घरी जायला निघतात. त्याचनंतर ठरल्याप्रमाणे अनिल, दामिनी, शशिकांत, गोदावरी घरी जाण्यासाठी निघतात. हॉस्पिटलमधून बाहेर आल्यानंतर अनिल गोदावरीला बोलू लागतो, आई एक काम कर, तू आणि दामिनी मोठ्या गाडीत घरी जावा, मी आणि बाबा बाईकवर येतो तुमच्या पाठीमागे, तुम्ही चला पुढे. अनिल बोलतो खरं, पण त्याचं बोलणं ऐकून गोदावरीचं डोकं फिरायला लागलं होतं. घाबरून त्या जवळजवळ शशिकांत रावांना चिकटून उभ्या राहतात. नाही नाही बाबा रे, मी आता तुझ्या बायकोबरोबर एकटी नाही जाणार. माझं डोकं अजून गरगरतंय. जीव इथपर्यंत ठेवून मी हॉस्पिटलमध्ये पोहोचले आहे. आता जर तुझ्या बायकोचं पराक्रम माझ्या डोळ्यांनी बघायला लागले ना, मला नाही वाटत की मी घरी व्यवस्थित पोहोचेल. अहो तुम्ही मला गाडीवर घेऊन चला, आपण दोघं बाईकवर जाऊ. त्या दोघांना नवरा बायकोला येऊ द्यात मोठ्या गाडीत. गोदावरी घाबरून बोलतात आणि नंतर तर अशा बारीक चेहरा करून शशिकांत रावांना विनवणी करतात की अनिल आणि शशिकांत रावांना हसायला येतं, पण दामिनीचं मात्र तोंड लगेच पडतं, जे अनिलच्या लगेच लक्षात येतं. आई म्हणजेच दामिनीने गाडी व्यवस्थित चालवली नाही का? तू एवढी घाबरली आहेस म्हणजे नक्कीच दामिनीने मुद्दाम त्रास देण्यासाठी काहीतरी केलं असेल. तू सांग मला, काय केलं तिने? अनिल मुद्दाम बोलतो. त्याचं बोलणं ऐकून दामिनी त्याच्याकडे अविश्वासाने बघू लागते, तर गोदावरी रागात त्याच्याकडे बघू लागतात. आवाज बंद कर, तुला तर फक्त कारण लागतं तिच्यावर राग काढायला. आई बरोबर बोलतात, तू ना नुसता त्रास देतो सरी माझ्या दामिनीला.
आज तिने गाडी व्यवस्थित चालवली म्हणून तर आम्ही आजोबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो ना. माझं जरा डोकं जड झालंय म्हणून मी मोठ्या गाडीत जायला नको बोलत आहे. तू उगाच तिच्यावर ओरड्या ओरडण्याचे बहाणे शोधू नको. आणि तिला जर काही बोललास ना तर तुझी खेर नाही घरी आल्यावर. गोदावरी अनिलला चांगलंच खडसावतात. जे बघून दामिनी तर गोदावरीकडे बघतच बसते. त्या घाबरल्या होत्या हे खरं, पण दामिनीला कोणी बोललेलं त्यांना पण आता सहन होणार नव्हतं. मग भले समोर त्यांचा लाडका अनिल का असेना. गोदावरीचं बोलणं ऐकून अनिल दामिनीकडे बघतो. त्याचवेळी दामिनी पण त्याच्याकडे बघते. तसं अनिल तिला डोळ्यांनीच हे बघ असं खुणावली. त्याच्या डोळ्यांचा इशारा समजून दामिनीच्या पण ओठांवर हसू पसरतं. अहो चला आता, का लेकासारखं तुम्हाला पण एक डोस देऊ? अनिलचा राग नकळत आता शशिकांत रावांवर पण निघतो. अरे मी काय केलं आता? माझ्यावर का चिडत आहेस तू? तुझ्या लेकाची चुकी आणि शिक्षा मला? हे बरं आहे. बघितलंस ना दामिनी, कसा दुजाभाव असतो माझ्याबरोबर आपल्या घरात. ही दोघं माय लेकरं दरवेळेस मला वाईट करतात. शशिकांत कमी पडणार होते का आता? त्यांचं बोलणं ऐकून तर दामिनी खुदकन हसते. बास, अनिलचं काम झालं होतं. त्याचं पाखरू हसलं होतं तसं त्याच्या पण चेहऱ्यावर हसू पसरतं. ओ दुजा भाव, चला आता घरी. गोदावरी शशिकांतराव यांच्या दंडाला हलका धक्का देत पुढे ढकलते आणि दामिनीला येतो बोलून पण त्यांच्याबरोबर निघून जातात. शशिकांत आणि गोदावरी बाईक घेऊन जातात. तसे अनिल आणि दामिनी पण घरी जायला निघतात. अनिल पुढे तर दामिनी त्याच्या मागून दोन पावलांवर चालत असते. पण अचानक अनिल चालता चालता थांबतो आणि मागे वळतो. त्याला थांबलेलं बघून दामिनी पण त्याच्याकडे कपाळावर आठ्या पाडून बघू लागते. काय झालं? दामिनी तिच्या नाजूक आवाजात अनिलला विचारते. तसा अनिल पटकन हातातील चावी तिच्याकडे फेकतो. बेसावध दामिनी तरी पण पटकन ती गाडीची चावी हातात झेलते. दामिनी एकदा हातातील चावीकडे आणि एकदा अनिलकडे बघते. तसा अनिल तिच्यापासून दोन पावलं मागे घेत तिच्या रस्त्यातून बाजूला होतो आणि डोळ्यांनीच तिला खुणावतो. त्याचा इशारा समजून दामिनी पण गालात गालातली गालात हसते आणि गाडीकडे जाऊ लागते. तर अनिल तिच्याकडे बघतच दुसऱ्या बाजूने जाऊ लागतो. अनिल पण जाऊन फ्रंट सीटवर बसतो, तर दामिनी ड्रायव्हिंग सीटवर बसते. सीट बेल्ट लावत ती अनिलला बोलते, निघायचं का सरपंच? दामिनीच्या आवाजातली आवाजातील खटाळपणा समजून अनिल पण एक भुवई उंचावून तिला होकार देतो. तशी दामिनी गाडी स्टार्ट करते. दामिनी गाडी चालवण्याचं सिल्क बघून अनिल तर तिच्यावर जाम खुश झाला होता. कारण दामिनी एकदम परफेक्ट गाडी गाडी चालवत होती. ओव्हरटेक पण एकदम जबरदस्त होते तिचे. दामिनीकडे बघून अनिल तर हवेतच होता. मेन रोडला गाडी लागल्यावर अनिल गाडीत पसरलेली शांतता मोडत दामिनीशी बोलू लागतो. भारी आहे बाबा, कारभारीण असावी तर अशी ऑलराऊंडर. घरातले सगळे आता फक्त तुझं गुणगुणा गाणं गाणं गात असतात. शिवाय आजोबांकडून एवढी मोठी कौतुकाची थाप. मज्जा आहे बाबा कोणाची तरी. नाही मी. सगळे खार खाऊन बसलेले असतात माझ्यावर. लाडक्या दामिनीला रागवायचं नाही अजिबात. एकदा पण रागवलो नाही मी तुझ्यावर, तरी मला शिक्षा. कधी कधी तर मला वाटतं मी तुला नाहीच, तूच मला इथे नांदायला घेऊन आली आहेस. अनिल बोलतो तसं एवढा वेळ त्याचं बोलणं शांततेत ऐकून घेणारी दामिनी खळखळून हसायला लागते. हसा तुम्ही, हसा आमच्यावर. अनिल बोललाच असा होता की दामिनीला तिचं हसू कंट्रोलच होत नव्हतं. तेच समोर रस्त्याच्या कडेला अनिलला चहाची टपरी दिसते. तसा तो दामिनीला गाडी कडेला घ्यायला लावतो. दुपारपासून ती बाहेर आहे. सकाळी जेवली असेल तसं परत काही खाल्लेलं नसणार तिने. माहीत होतं त्याला, म्हणून मुद्दाम त्याने गाडी थांबवायला सांगितली होती. दामिनी आणि अनिल रस्त्याच्या बाजूला गाडी उभी करून थांबले होते. अनिल दामिनीला चिडवणं चालू होतं आणि दामिनी त्यावर त्याला कधी लटका राग दाखवत होती तर कधी खळखळून हसत होती. असंच हसत हसत दामिनीचं लक्ष बाजूला जातं तर समोरचं तिला रोहन दिसतो. त्याला बघून तिचे डोळेच मोठे होतात. त्याच्याकडे बघतच ती हाताने अनिलला खुणावत त्याला पण बघायला लावते. तिचा इशारा समजून अनिल पण ती बघतच आहे त्या दिशेला बघतो तसे त्याचे डोळे विस्फारतात. समोरचं दृश्य बघून लगेचच त्याच्या डोळ्यात राग जमा होऊ लागतो. याच्या तर मी आता बोलतच तो शर्टच्या बाह्या मागे सारत रोहनकडे जाऊ लागतो. त्याचा राग बघून दामिनी पण त्याच्या मागे पळत जाते. अहो थांबा, असं तडकाफडकी काही बोलू नका, ऐका माझं. अहो कोणीतरी आहे त्यांच्याबरोबर.
दामिनी बोलत असते पण तोपर्यंत अनिल रोहनजवळ पोहोचतो. पण रोहन, अनिल रागात जवळ जवळ ओरडतोच. तसं एवढा वेळ एकमेकांच्या मिठीत निवांत डोळे बंद करून उभे राहिलेले रोहन आणि कोमल झटका लागल्यासारखे बाजूला होतात. समोर रोहन बरोबर कोमलला बघून अनिल सोबत दामिनीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. कोमलताई, हलक्या आवाजात दामिनी पुटपुटते तर समोर रोहन आणि कोमल घाबरून मान खाली करून उभे असतात. रोहन, हे सगळं काय चालू आहे इथे? ही महत्वाची कामं असतात का तुझी घराबाहेर? कधीपासून चालू आहे हे सगळं? कोमल, काय आहे हे सगळं? मामाला समजलं तर काय होईल? कधी विचार केला आहेस का? अनिल रागातच दोघांकडे बघत जाब विचारत होता. दोघेही घाबरले होते. काय बोलू कळत नव्हतं. एकतर अनिलला आधीपासूनच सगळं सगळे घाबरत होते, मग रोहन आणि कोमलची तर खूप बेकार अवस्था झाली होती. दोघेही कधी एकमेकांकडे तर कधी अनिल आणि दामिनीकडे बघत होते. अहो, तुम्ही प्लीज जरा शांत व्हा, मी बोलते त्यांच्याशी. तुम्हाला बघून ती दोघं पण घाबरत आहेत. अ दामिनी अनिलचा हात धरून त्याला शांत करते. खाणार नाहीये मी त्यांना, फक्त हे जे चालू आहे ना त्याचं ते काय आहे याचा जाब विचारत आहे. अनिल काय शांत व्हायचं नाव घेत नव्हता. तशी दामिनी त्याला डोळे वाटारून बघते. चिडीचूप सरपंच साहेब चिडीचूप झाले होते एका नजरेत. भाऊजी, कोमलताई, हे सगळं काय आहे? तुम्ही दोघं एकत्र कधीपासून आहात? दामिनी अगदी शांततेत त्या दोघांना विचारते. तसं ती दोघं आधी एकमेकांकडे बघतात आणि नंतर बोलायला सुरुवात करतात. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच अपडेट पाहत राहा.
आणि ते.